Hi friends, welcome back to Trendy Fashionista. चांदीचे दागिने नेहमीच वापरले जातात. jodavi असो किंवा पैंजण, चांदीच्या दागिन्यांना नेहमीच मागणी असते. लग्नानंतर पायाच्या बोटात jodavi घालतात. जोडव्यांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. आजकाल jodavi विविध डिझाईन्समध्ये उपलब्ध आहेत आणि fashion म्हणून देखील jodavi घातली जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या जोडव्यांची सध्याचे ट्रेंडिंग डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे स्टोनवर्क केलेले जोडवे खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा डिझाईनच्या jodavi घातल्यानंतर पायाचं सौंदर्य निश्चितच खुलेल. यामध्ये आणखीन एक हा सुंदर देखणा पॅटर्न पहा. यामध्ये खडे तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगाचे देखील निवडू शकता. समारंभामध्ये घालण्यासाठी थोड्या मोठ्या आकाराच्या डिझाईनची जोडवे घ्यायची असतील तर ही डिझाईन सुंदर आहे. अशा डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. यामुळे पाय नक्कीच अधिक भारदस्त आणि देखणे दिसतील. अशा फुलपाखराच्या आकाराचे नाजूक रेखीव jodavi ही खूप युनिक आहेत. पाहता क्षणी आवडतील अशा डिझाईन्स आहेत. ट्रॅडिशनल लुक देणारे पण थोडे ट्रेंडिंग डिझाईन्स तुम्हाला जोडव्यांमध्ये हवे असेल तर तुम्ही असे घुंगरू पॅटर्नचे जोडवीही ट्राय करू शकता. तसेच जोडव्यांमध्ये ही डिझाईन देखील खूपच फॅशनमध्ये आहे. याची खासियत अशी आहे की ते प्लॅटिनमचे असल्याने कधी पायाच्या बोटात म्हणून घालता येते तर कधी बोटात अंगठी म्हणून देखील वापरता येते. सध्या अशा ड्युअल टोनच्या ॲडजस्टेबल नाजूक jodavi देखील खूप फॅशनमध्ये आहेत. अनेकींना जोडव्यांमध्ये नाजूक पॅटर्न आवडतात, त्यांच्यासाठी या डिझाईन्स अगदी परफेक्ट आहेत. रिच रॉयल एलिगंट लुकसाठी तुम्ही यामध्ये मोतीवर्क असलेल्या अशा जोडव्या देखील ट्राय करू शकता. खूपच सुंदर दिसतात. सध्या अशा मीनाकारी पॅटर्नच्या डिझायनर जोडव्यांच्या डिझाईन्स ही खूपच फॅशनमध्ये आहेत. नाजूक ते हेवी अशा सर्वच डिझाईन्स यामध्ये दाखवलेले आहेत. अशा प्रकारच्या जोडव्या घातल्यानंतर तुमचे पाय खूपच खुलून दिसतात. फॅन्सी स्टायलिश मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा डिझायनर जोडव्यांच्या डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर अशा सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशा जोडव्यांच्या डिझाईन्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.